हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये सगळ्यात मोठा धोका कोणता असेल तर तो म्हणजे हार्ट अटॅकचा. छातीमध्ये अचानक दुखू लागतं, श्वास घ्यायला त्रास होतो आणि कधी कधी तर असं होतं की माणूस थेट कोसळतोच. पण तुम्हाला माहीत आहे का, हे टाळणं अगदी सोपं आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे असाच एक घरगुती उपाय जो तुम्हाला हार्ट अटॅक येण्यापासून वाचवेल आणि तुमचं हृदय हे नेहमी निरोगी आणि टवटवीत ठेवेल. मंडळी, आपलं हृदय हे आपलं इंजिन आहे. हे जर एकदा थांबलं तर सगळंच संपतं. पण घाबरू नका, हा उपाय तुम्हाला देणार आहे. तुमच्या रक्तदाबावरती नियंत्रण ठेवेल, धमन्या स्वच्छ करेल, वाईट कोलेस्ट्रॉल जमा झाले असेल तर ते कमी करेल, हृदयाचे स्नायू मजबूत करेल आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर हार्ट अटॅकचा धोका टाळण्याची खात्री देईल हा उपाय. त्यामुळे या उपायासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. 1 चमचा लसूण पेस्ट लागणार आहे, कच्चा लसूण वापरायचा आहे यामध्ये. 1 चमचा मध, 1 चमचा लिंबाचा रस आणि थोडंसं कोमट पाणी लागणार आहे. तर चला तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत की हा उपाय नेमका करायचा कसा. सर्वप्रथम आपण लसूण घेऊयात. कच्चा लसूण घ्यायचा आहे कारण तो सगळ्यात जास्त प्रभावी असतो. इथे मी 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मी किसणीवर किसून घेतलेला आहे. एक ताजं लिंबू घ्या, ते कापून घ्या आणि त्याचा रस काढा. 1 चमचा लिंबाचा रस हा पुरेसा आहे. हा रस जो आहे तो लसणाच्या पेस्टमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा शुद्ध मध या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. मधामुळे काय होतं, चवसुद्धा छान लागते, त्याचबरोबर लसणाचा जो उग्रपणा असतो तो कमी होतो. हे तिन्ही घटक म्हणजेच लसूण, लिंबाचा रस आणि मध हे एकत्र छानपैकी मिसळून घ्यायचं आहे. ही जर पेस्ट तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं कोमट पाणीसुद्धा घालू शकता. बस झालं तर मग तुमच्या हृदयाचं रक्षण करणारं हे टॉनिक तयार झालेलं आहे. हा उपाय रोज सकाळी तुम्ही उपाशीपोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी घेऊ शकता. फक्त 15 दिवसामध्येच तुम्हाला तुमचं शरीर हलकं वाटायला लागेल, तुमचा रक्तदाब नियंत्रणात राहील, त्याचबरोबर तुमचं हृदयसुद्धा मजबूत होईल. पण नेहमी लक्षात ठेवा, ज्या लोकांना आधीपासूनच शुगर आहे, बीपी आहे किंवा काही हार्टचे प्रॉब्लेम हे आधीपासूनच आहेत, त्यांनी हा उपाय सुरू करण्याच्या आधी एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. तर मंडळी, एवढा सोपा हा उपाय आहे आणि तो पण अगदी घरच्या घरी मिळणाऱ्या वस्तूंनी तयार होतो. हा उपाय नक्की करून बघा आणि तुमचं हृदय नेहमी निरोगी ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे हॅपी. धन्यवाद.